आपण पाहता एम एच एकवीस मराठी लाईव्ह जालना. वारी शिक्षणाची दिंडी पुस्तकाची या उपक्रमांतर्गत लिहाखेडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लिहाखेडी येथील बाल वारकऱ्यांनी आषाढी एकादशी निमित्त ग्रंथ दिंडीचे आयोजन केले होते. प्राध्यापक शिवराम साकळे व मान्यवरांच्या हस्ते ग्रंथ दिंडीचे विधिवत पूजन करून सुरुवात झाली. गावातील महिला भगिनींनी घरासमोर रांगोळ्या काढून पालखीचे पूजन करून बाल वारकऱ्यांचे स्वागत केले. समोर चाललेली पालखी तुलसी वृंदावन डोक्यावर घेऊन चाललेल्या चिमुकल्या तसेच हाती भगवे व गळ्यात तुळशी माळा टाळ घेऊन वारकऱ्यांच्या वेशभूषामध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल ज्ञानबा तुकाराम या नामाचा जयघोष करीत चाललेल्या दिंडीचे गावकऱ्याचे गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. विद्यार्थी व पारंपरिक पांडुरंगाच्या गीतावर ताल धरत विद्यार्थ्यांनी आणि महिला भगिनींच्या फुगडीने ह्या अनोख्या दिंडीची सांगता झाली. या कार्यक्रमानिमित्त मुख्याध्यापक सुधाकर बावस्कर, संजय टाकसळे, सिद्धेश्वर भुतेकर, संजय मोरे, सुरेश पाळे, उषा ढवळे, विद्या बनसोडे, लीलावती रामेकर, मंदा इंगळे यांनी परिश्रम घेतले. वारी शिक्षणाची दिंडी पुस्तकाची या दिंडीचे गावकरी यांनी खूप खूप कौतुक केले. आपण पाहताय सविस्तर वृत्त Reporter Shri Krishna Sapkal, M H एकवीस जालना लाईव्ह मराठी.
सोडून घे आवाज. चाल रे.
ज्ञान देण्यासोबतच या मुलांमध्ये आतापासूनच पहिलीच्या वर्गापासूनच संस्कार रुजावेत, मूल्ये रुजावेत, वडीलधाऱ्या माणसाचा त्यांनी मान ठेवावा, त्यांनी आपल्याला दिलेल्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडावा, एक चांगला नागरिक म्हणून त्यांचं जीवन त्यांनी पुढे व्यतीत करावं, आपल्या घरादाराला, समाजाला, देशाला त्यांनी जपावं, आपल्या धर्माला वाढवावं, आपल्या संस्कृतीचं जतन करावं. म्हणून आम्ही या अशा उपक्रमांचं आयोजन करीत असतो आणि त्याचाच एक भाग होता आजची ही चिमुकल्यांची दिंडी.
मॅडम येते त्याच्यात मागे घे थोडा.
आणि या दिंडीला आम्ही नाव दिलं होतं, जशी पंढरीची वारी असते तसं या दिंडीला नाव दिलं होतं शिक्षणाची वारी आणि पुस्तकांची दिंडी. खरं म्हणजे ग्रंथांचं पूजन करणं महत्वाचं आहे. वाचाल तर वाचाल, या पुस्तकातूनच आपण खूप मोठं होणार आहोत. आणि या सुंदर अशा पालखीचं विधिवत पूजन आपल्या पतंजली योग समिती सिल्लोड तालुक्याचे प्रमुख, ज्यांच्यामुळे एक सुदृढ समाज निर्मितीचं काम आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे आणि ते आदरणीय सर आपल्या लिहाखेडी गावाचं हे आपल्या सगळ्यांना भूषण आहे. सरांच्या हस्ते विधिवत सकाळी पूजन झालं. सरांनी आमच्या विनंतीला मान दिला की सर आपण सकाळीच यावं आणि तद्वतच सर्व माननीय सन्माननीय सर्व संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी, वडीलधारी माणसं या ठिकाणी सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते दिंडीत सहभागी झाले उत्स्फूर्तपणे. यांचे पुन्हा एकदा आमचे शाळेचे मुख्याध्यापक भावस्कर सर आणि सर्व स्टाफच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि आजची पालखी या ठिकाणी संपली असं जाहीर करतो.
दिसत नाही, आपणच दिसतो याच्यात. हम्म.
एकदा माझ्या पाठी म्हणा, म्हणा माझ्या पाठीमागे म्हणा, पुंडलिका
देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, की जय, की जय, जय, जय.